आवाज येतोय का सांगा बरं सर्वांनी एकदा. आवाज येतोय का? आवाज येतोय का माझा? आता आवाज क्लिअर असेल बहुतेक. आवाज आहे आता व्यवस्थित? एकदा पटपट सर्वांनी कमेंट करा. क्लिअर आहे आवाज? चलो तर आपण परत एकदा सुरू करूयात. एकदा सर्वांनी लेक्चरला लाईक करा आणि शेअर करा. पूजा मॅडम आवाज येतोय का आता? येतोय? क्लिअर आहे सर्वांना? तर आपण बघत होतो विद्यार्थी मित्रांनो, जे SEBC certificate आहे त्यासाठी आपल्याला या सर्टिफिकेटसाठी कोणकोणती कागदपत्र आवश्यक आहेत. बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांचे कॉल मेसेजेस आलेले आहेत की सर फॉर्म भरण्यासाठी हे कागदपत्र आवश्यक आहेत, परंतु हे कागदपत्र काय मिळवण्यास अडचणी येत आहेत. क्लिअर आहे सर्वांना? तर आता जसं की आपल्या सर्वांना माहिती आहे की पोलीस भरतीचा फॉर्म भरण्याची मुदत देखील वाढवलेली आहे, तारीख देखील वाढवलेली आहे. तर आता आपण बघूयात नेमकं की आपल्याला जे मराठा जातीचं प्रमाणपत्र आहे त्यासाठी कोणकोणते कागदपत्र आवश्यक आहेत. क्लिअर आहे सर्वांना? सर्वांनी व्यवस्थित या ठिकाणी काय करायचंय, लक्ष द्यायचं. सर्वात पहिल्यांदा म्हणजे मतदाराचं किंवा सॉरी अर्जदाराचं तुम्हाला आधार कार्ड किंवा मतदान कार्ड यापैकी एक काय करावं लागणार आहे, डॉक्युमेंट सबमिट करावं लागणार आहे. आधार कार्ड किंवा मतदान कार्ड का, तर हे तुमचं ID proof असणार आहे. काय असणार आहे? ID proof असणार आहे. हे महत्वाचं लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला अर्जदाराचा जो रहिवासी पुरावा आहे जो आपल्याला कुठून मिळेल, आपल्या ग्रामपंचायतीमधून मिळणार आहे. हे देखील सर्वांनी लक्षात ठेवा. त्यानंतर अर्जदाराचा TC किंवा प्रवेश निर्गम उतारा, ज्याला आपण TC किंवा दाखला आवश्यक आहे. महत्वाचं लक्षात ठेवायचं सर्वांनी, एकदम व्यवस्थित लक्ष द्या या ठिकाणी. एक तर तुमचं आधार कार्ड किंवा मतदान कार्ड लागेल ID proof म्हणून. त्यानंतर तुमचा रहिवासी दाखला की जो तुम्हाला ग्रामपंचायत मधून मिळणार आहे. त्यानंतर जर बघितलं आपण अर्जदाराचा TC किंवा प्रवेश निर्गम उतारा, ज्याला आपण LC किंवा TC असं म्हणतो, येते लक्षामध्ये, हा तुम्हाला आवश्यक आहे. तुम्ही 10वी 12वी किंवा ग्रॅज्युएशन नंतरचा जो असेल तुमचा तरी पण तो या ठिकाणी चालणार आहे. त्यानंतर तुम्हाला अर्जदाराच्या रक्तातील कोणत्याही दोन नातेवाईक यांचे TC किंवा प्रवेश निर्गम उतारा, म्हणजे जर आपण बघितलं तर तुमच्या रक्ताच्या नात्यातील भाऊ असेल, वडील असेल, चुलते असेल, यापैकी कुणाचेही कोणत्याही दोन व्यक्तींचे, हे लक्षात ठेवा बरं का, कोणत्याही दोन व्यक्तींचे तुम्हाला TC किंवा LC म्हणजे शाळा सोडल्याचा दाखला या ठिकाणी आवश्यक आहे. हे सुद्धा महत्वाचं आहे, सर्वांनी लक्षात ठेवायचंय. त्यानंतर निरक्षर असल्यास त्याचं शपथ असल्यास शपथ प्रमाणपत्र किंवा त्यांचं आधार कार्ड किंवा मतदान कार्ड लागणार आहे. येते लक्षामध्ये. महत्वाचं म्हणजे जर निरक्षर असतील ते तुमच्या रक्ताच्या नात्यांमधील तर काय त्यासाठी त्यांचं निरक्षर असल्याचं शपथपत्र, त्याचबरोबर त्यांचं आधार कार्ड किंवा मतदान कार्ड सुद्धा या ठिकाणी चालणार आहे. हे महत्वाचे तुम्हाला डॉक्युमेंट्स आवश्यक आहे. त्यानंतर आपण 10वी किंवा 12वी सनद, तुमचं जे विद्यार्थी मित्रांनो 10वी 12वीचं सर्टिफिकेट असेल हे प्रामुख्याने का लागतंय, त्यावर जे तुमचं नाव असतं ना, हे नाव तुमचं स्पेलिंग, त्यावर जी स्पेलिंग वगैरे आहे ते व्यवस्थित असावं, सर्टिफिकेटवर ते व्यवस्थित यावं, यासाठी हा हे दाखला किंवा हा जो कागदपत्र आहे आवश्यक आहे. येते लक्षामध्ये. त्यानंतर वंशावळ, आणि जर अर्जदाराचं वय, अर्जदार तुम्ही अर्ज करताय तुमचं वय 18 पेक्षा कमी असेल तर त्यासाठी पालकांचा एक फोटो आवश्यक आहे. येते लक्षामध्ये. जर तुम्ही 18 पेक्षा जास्त वय असेल तुमचं तर यासाठी पालकांचा फोटो आवश्यक नाही. म्हणजे तुम्हाला हे जे मराठा जातीचे प्रमाणपत्र आहे विद्यार्थी मित्रांनो, जातीचे प्रमाणपत्रासाठी हे कागदपत्र सांगतोय मी, नॉन क्रिमिनल साठी आपल्याला दुसरे कागदपत्र कोणते आवश्यक आहेत त्याबद्दल देखील आपण बोलणार आहोत. आलं लक्षात सर्वांना? हे महत्वाचे एक किती, 1 2 3 4 5 ते 6 इतके 5 ते 6 जे कागदपत्र आहेत हे तुमच्यासाठी आवश्यक आहेत. हे कागदपत्र असतील तर तुम्ही काय करू शकता, तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो हे प्रमाणपत्र मिळणार आहे. येते लक्षामध्ये, कास्ट सर्टिफिकेट हे मिळणार आहे. तुम्ही जे आपले सरकार पोर्टल आहे त्यावरून विद्यार्थी मित्रांनो हे डॉक्युमेंट्स अपलोड करून देखील काय करू शकता, हे तुमचं प्रमाणपत्र मिळवू शकता. तुम्हाला आपले सरकार जे पोर्टल आहे त्यावर जायचंय, तुमचं मोबाईल नंबर वगैरे टाकून काय करायचंय, रजिस्ट्रेशन करायचंय आणि त्यानंतर जातीचे प्रमाणपत्र या सेक्शनमध्ये तुम्ही गेलात की तुम्हाला कागदपत्र अपलोड करून तुमचं हे प्रमाणपत्र मिळू शकतं. साधारणपणे जर बघितलं तर 10 ते 15 दिवस या प्रमाणपत्रासाठी लागतायत. आणि बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांचे म्हणजे कॉल मेसेज ज्यावेळेस येत होते की हे प्रमाणपत्रच काय मिळत नाहीये, अशा तक्रारी काय बऱ्याच विद्यार्थी मित्रांच्या आलेल्या आहेत. येते लक्षामध्ये सर्वांना, हे महत्वाचं तुम्ही लक्षात ठेवा. परंतु आता सर्वांना माहिती आहे तारीख वाढल्यामुळे काय आहे तुमच्याकडे वेळ आहे, लवकरात लवकर सर्वांनी काय करायचंय हे सर्टिफिकेट आपल्यासाठी काढून ठेवायचंय. फक्त पोलीस भरतीच नाही, बाकीच्या ज्या पण आता परीक्षा येणार आहेत त्यासाठी तुम्हाला या कागदपत्राची किंवा या सर्टिफिकेटची आवश्यकता असणार आहे. आले लक्षामध्ये? तर यामध्ये ही जी स्लाइड आहे यामध्ये तुम्हाला लक्षात ठेवायचं फक्त जातीचं प्रमाणपत्र मिळवण्यासाठी कोणकोणते कागदपत्र आवश्यक आहेत. क्लिअर? चलो तर आता आपण पुढे बघूयात की नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र मिळवण्यासाठी कोणते कागदपत्र आवश्यक आहेत. येते लक्षामध्ये? नॉन क्रिमिलेअर देखील तुम्हाला आवश्यक आहे, म्हणजेच जातीचं प्रमाणपत्र त्याचबरोबर नॉन क्रिमिलेअरचं देखील प्रमाणपत्र आवश्यक आहे, हे सर्वांनी लक्षात ठेवायचे. आता नॉन क्रिमिलेअर साठी परत तुम्हाला आधार कार्ड किंवा मतदान कार्ड हे ID proof म्हणून लागणार आहे ॲज it is. त्यानंतर रहिवासी पुरावा, म्हणजेच परत एकदा तुम्हाला जे ग्रामपंचायतीचा आपला रहिवासी दाखला असतो ग्रामपंचायत मधून मिळतो तो यासाठी आवश्यक आहे. त्यानंतर अर्जदाराचे TC किंवा प्रवेश निर्गम उतारा, म्हणजेच या ठिकाणी देखील TC किंवा LC आपण ज्याला म्हणतो ते प्रमाणपत्र ते देखील तुमचं जे आहे दाखला प्रमाणपत्र म्हणजे LC किंवा TC जो आहे तो या ठिकाणी तुम्हाला जोडावा लागणार आहे. त्यानंतर जातीचं प्रमाणपत्र म्हणजे बघा तुम्ही एकदा हे जातीचं प्रमाणपत्र तुमचं मिळालं की त्यानंतर तुम्ही नॉन क्रिमिनल अप्लाय करताना हे प्रमाणपत्र त्या ठिकाणी जोडू शकता. हे महत्वाचं लक्षात ठेवायचंय. त्यानंतर पुढे आपल्याला लक्षात ठेवायचंय तहसीलदारचे 3 वर्षाचं तुमचं उत्पन्नाचं प्रमाणपत्र हे यासाठी आवश्यक आहे. क्लिअर सर्वांना? पहिलं म्हणजे तुम्हाला तलाट्याकडून जे आहे तुमचं उत्पन्नाचा दाखला घ्यावा लागतो. तो उत्पन्नाचा दाखला तुम्ही म्हणजे सेतूमध्ये वगैरे सबमिट केला की तुम्हाला तहसीलदारांचं प्रमाणपत्र मिळतं, उत्पन्नाचा दाखला मिळतो थोडक्यात. येते लक्षामध्ये? तर तो दाखला किती वर्षाचा आवश्यक आहे या ठिकाणी? 3 वर्षांचा उत्पन्नाचं प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला तुम्हाला या ठिकाणी आवश्यक आहे. आणि ते सर्व डॉक्युमेंट, त्याचबरोबर परत तुमचं वय 18 वर्ष कमी असेल तर पालकांचा फोटो नसेल तर याची काहीही आवश्यकता नाही. आलं लक्षामध्ये? हे सर्व डॉक्युमेंट तुम्हाला काय करायचे, जोडले की त्यानंतर तुम्हाला नॉन क्रिमिलेयर हे प्रमाणपत्र मिळणार आहे. येते लक्षामध्ये सर्वांना? तर यामध्ये आपण थोडक्यात काय बघितलंय, थोडक्यात महत्वाचं म्हणजे मराठा जातीसाठी विद्यार्थी मित्रांनो जे जात प्रमाणपत्र आहे येते लक्षामध्ये, त्याचबरोबर महत्वाचं म्हणजे नॉन क्रिमिलेयर साठी कोणती कागदपत्र आवश्यक आहेत हे दोनही आपण व्यवस्थित बघितलेले आहेत. लवकरात लवकर सर्वांनी काय करायचं आहे, फॉर्म आपल्याला भरायचा आहे, पोलीस भरतीचा फॉर्म भरायचा आहे. मुदत पण वाढलेली आहे येते लक्षामध्ये, त्यामुळे हे दाखले लवकरात लवकर काढून घ्या, नाहीतर काय शेवटच्या काळामध्ये, शेवटच्या जर आता फॉर्मच्या शेवटच्या दिवशी, शेवटच्या जर याच्यामध्ये गेले तुम्ही तर काय नाईलाजानं तुम्हाला खुल्या प्रवर्गातून फॉर्म भरावा लागेल. येते लक्षामध्ये? त्यामुळे ज्याही विद्यार्थ्यांना या डॉक्युमेंट्स काढायचे असतील लवकरात लवकर त्यांनी काय करायचंय, हे दोन्ही प्रमाणपत्र काढून घ्या, म्हणजे तुम्हाला फॉर्म भरायला अडचण येणार नाही. त्याचबरोबर पुढच्या ज्या पण एक्झाम येणार आहेत बाकीच्या परीक्षांसाठी सुद्धा आता आवश्यक असणार आहे. त्यामुळे सर्वांनी लवकरात लवकर एकदा कागदपत्र काढले की म्हणजे तुम्ही अभ्यासाला देखील काय तुम्हाला मोकळे होणार तुम्ही. आलं लक्षामध्ये सर्वांना इथपर्यंत क्लिअर आहे? तर आता महत्वाचं पुढे आपण काय करायचंय हे देखील बघून घ्या. याबाबत SEBC प्रमाणपत्राबाबत महत्वाचं काय आहे ते देखील थोडक्यात बघून घेऊया. पोलीस भरतीचा फॉर्म भरताना अंतिम दिनांकापूर्वी काही उमेदवारांना तांत्रिक अडचणीमुळे, आता हे 31 मार्च ज्यावेळेस शेवटची तारीख होती ना विद्यार्थी मित्रांनो, तर त्यावेळेस बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांच्या कंप्लेंट येत होत्या की 31 तारखेपर्यंत काही डॉक्युमेंट मिळणारच नाहीयेत. येते लक्षामध्ये? तर त्यावेळेस काय होतं किंवा त्यावेळेस काय की जर पोलीस भरतीचा फॉर्म भरताना डॉक्युमेंट मिळण्यासाठी अडचण येत होती, त्यामुळे अशा उमेदवारांनी प्रमाणपत्र मिळवण्यासाठी केलेल्या अर्जाची पोच पावती जोडून आवेदन अर्ज सादर करावा. क्लिअर सर्वांना? जो पण तुम्ही प्रमाणपत्र मिळवायचं होतं तुम्हाला कुठलं, हे मराठा जातीचं कास्ट सर्टिफिकेट म्हणजे जात प्रमाणपत्र आणि नॉन क्रिमिलेयर, अशा विद्यार्थ्यांनी काय होतं की जे प्रमाणपत्र मिळवण्यासाठी अर्ज केला तुम्हाला एक पोच पावती भेटते. आपण ज्यावेळेस अर्ज करतो डॉक्युमेंट्स काढण्यासाठी तर आपल्याला एक रिसिप्ट देतात, येते लक्षामध्ये, पोच पावती मिळते. क्लिअर? तर ही पोच पावती जोडून आवेदन अर्ज सादर करावा आणि त्यानंतर इथे लक्षामध्ये पोलीस भरती कागदपत्र पडताळणीच्या वेळी तुमच्याकडे हे कागदपत्र असणं आवश्यक आहे. क्लिअर सर्वांना? म्हणजे फॉर्म भरताना तुम्ही सुरुवातीला काय करू शकता की आम्ही हे प्रमाणपत्र, हे डॉक्युमेंट काढण्यासाठी अर्ज केलेला आहे, आमच्याकडे काय पोच पावती आहे, येते लक्षामध्ये. परंतु ज्यावेळेस तुम्हाला पडताळणी करायची, कागदपत्र पडताळणी, त्यावेळेस मात्र हे डॉक्युमेंट्स आवश्यक आहेत. क्लिअर आहे सर्वांना? परंतु आता ज्या पद्धतीने तारीख वाढलेली आहे, क्लिअर आहे सर्वांना, माझ्या मते 15 एप्रिल पर्यंत तारीख वाढलेली आहे, त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांनी जेही SEBC मधून आरक्षण विद्यार्थी मित्रांनो यासाठी तुम्ही फॉर्म भरणार आहेत तर तुम्हाला काय करायचंय, महत्वाचं म्हणजे लवकरात लवकर हे दोन डॉक्युमेंट आपले मिळवण्यासाठी प्रयत्न करायचा आहे. परत एकदा फक्त सर्वांनी ओव्हरलुक करून घ्या, हे कोणकोणते प्रमाणपत्र म्हणजे बघा, तर मराठा जातीचे प्रमाणपत्र <coughs> यासाठी कोणकोणते कागदपत्र लागणार आहेत, आधार कार्ड किंवा मतदान कार्ड, रहिवासी दाखला तुमचा स्वतःचा, तुमचं TC किंवा LC, त्यानंतर रक्ताच्या नात्यातील, तुमच्या रक्तातील नात्यातील कोणत्याही दोन नातेवाईकांचे TC किंवा LC चालतील. त्याचबरोबर जर निरक्षर असतील तर निरक्षर असल्याचं शपथपत्र आणि त्यांचं मतदान कार्ड किंवा आधार कार्ड. आणि त्यानंतर जर आपण बघितलं तर तुमचं 10वी 12वीचं सनद किंवा प्रमाणपत्र हे तुमच्या नावाची काय स्पेलिंग असेल त्यासाठी आवश्यक आहे. आणि त्यानंतर वंशावळ, या कागदपत्र तुम्ही जोडून सर्व व्यवस्थित फॉर्म भरून काय करू शकता, हे प्रमाणपत्र मिळवू शकता, कास्ट सर्टिफिकेट मिळवू शकता. त्यानंतर जर आपण बघितलं नॉन क्रिमिलेअर साठी कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहेत, <coughs> परत आधार कार्ड किंवा मतदान कार्ड, रहिवासी दाखला तुमचा, त्यानंतर TC किंवा LC तुम्हाला आवश्यक आहे, त्यानंतर जात प्रमाणपत्र आणि 3 वर्षाचा उत्पन्नाचा दाखला कुणाचा आवश्यक आहे तो देखील पालकांचा. महत्वाचं लक्षात ठेवायचंय, हा दाखला कुठून, तहसील मधून तुम्हाला मिळवायचा आहे. तहसीलचा जो तुमचा 3 वर्षाचा उत्पन्नाचा दाखला आहे पालकांचा, तो यासाठी आवश्यक आहे. क्लिअर आहे सर्वांना? हे महत्वाचं सर्वांनी लक्षात ठेवायचंय. आता येते लक्षामध्ये, तर आता तारीख वाढलेली आहे त्यामुळे लवकरात लवकर लवकर तुम्ही काय करा, हे सर्व डॉक्युमेंट मिळवण्याचा प्रयत्न करा. क्लिअर आहे? माझी ओरिजिनल कास्ट यायची, हा बघा आता लक्षात घ्या, तुम्ही सध्या तरी काय करा, आपल्याकडे म्हणजे वेळ वाढलेला आहे हे तुम्हाला माहिती आहे, पोलीस भरतीचा फॉर्म भरायला सध्या तुम्ही काय करा, प्रयत्न करा, ते डॉक्युमेंट लवकरात लवकर मिळवण्याचा प्रयत्न करा. आणि त्यानंतर देखील जरी तुम्हाला काही अडचण आली तर या पद्धतीने हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. जे आपण महत्वाची सूचना या ठिकाणी घेतलेली आहे ते तुम्ही काय करू शकता, लक्षात ठेवू शकता. क्लिअर आहे सर्वांना? आले लक्षामध्ये? तर जेही विद्यार्थी मित्र ज्यांना डॉक्युमेंट्स काढायचे त्यांनी लवकरात लवकर काय करायचंय, हे डॉक्युमेंट आपले मिळवायचे आहेत. चलो, तर जाता जाता सर्वांनी इकडे लक्ष द्या. उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटने maharashtra police भरतीसाठी ऑनलाईन बॅच चालू केलेली आहे. या बॅचमध्ये तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो सर्व विषय हे डिटेलमध्ये व्यवस्थितपणे काय केले जाणार आहे, शिकवले जाणार आहेत. महत्त्वाचं म्हणजे टेस्ट सिरीज असेल, यामध्ये नोट्स असतील आणि तुम्हाला काही टॉपिक झाले की त्यावर लगेच आपण प्रश्न उत्तरांचा देखील सराव घेत आहोत. क्लिअर सर्वांना? यामुळे तुम्हाला नक्कीच या बॅचचा फायदा होणार आहे. तर maharashtra police भरती ऑनलाईन बॅच ज्यांनाही जॉईन करायची असेल त्यांनी या नंबरवर काय करायचं आहे, कॉन्टॅक्ट करायचा आहे. 9689665611 या नंबरवर कॉन्टॅक्ट करा किंवा उत्कर्ष इन्स्टिट्यूट हे आपलं ॲप आहे, या ॲपवर जायचंय, त्यावर तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे कोर्सेस दिसतील. त्यामध्ये पोलीस भरती कोर्स असेल, स्टेट बोर्ड कोर्स असेल, सामान्य ज्ञानची स्पेशल बॅच असेल किंवा combine ची वेगळी बॅच असेल. येते लक्षामध्ये? हे वेगवेगळे कोर्सेस आहेत. तुम्ही ज्याही कोर्स तुम्हाला म्हणजे कोर्ससाठी जॉईन व्हायचं असेल तुम्ही तो कोर्समध्ये जाऊ शकता. बरेचसे तुम्हाला फ्री डेमो लेक्चर देखील त्या ठिकाणी अवेलेबल आहेत. तुम्ही एकदा फ्री डेमो लेक्चर बघू शकता आणि त्यानंतर काय करू शकता, बॅच जॉईन करू शकता. नक्की फ्री डेमो लेक्चर बघा, तुम्हाला त्यानंतर बॅच जॉईन करायची. क्लिअर आहे सर्वांना? डेमो लेक्चरमध्ये तुम्ही नेमकं कसं शिकवलं जातं, काय आहे हे तुम्हाला समजून येईल. क्लिअर आलं लक्षामध्ये सर्वांना? तर तुम्ही या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. आता ही बॅच 10 मार्च पासून सुरू झालेली आहे. पहिल्या 100 विद्यार्थ्यांना फक्त 499 रुपये इतकीच फी आपण काय केली आहे, माफक फी ठेवलेली आहे. येते लक्षामध्ये? चलो, तर लेक्चर हे व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचं खूप खूप धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. तुम्हाला काय करायचं आहे, हे व्हिडिओ लाईक करायचा आहे, आपल्या विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर देखील करायचा आहे आणि महत्त्वाचं म्हणजे उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. यावर आपण चालू घडामोडीचे लेक्चर असतील, त्याचबरोबर GK चे लेक्चर असतील, अतिमहत्त्वाचे प्रश्न असतील, याचे लेक्चर कायम घेत असतो. त्याचबरोबर महत्त्वाचे अपडेट देखील आपण कंटिन्यू या ठिकाणी तुम्हाला देत असतो. येते लक्षामध्ये? चलो, तर पुन्हा एकदा सर्वांचा खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, आपल्या विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं कुणीही विसरायचं नाही. सर्वांचं धन्यवाद. चलो.